नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, T R T I, BARTI, ARTI, Mahajyoti, Sarathi यासारख्या विविध संस्थांमार्फत विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी जे परीक्षा पूर्व प्रशिक्षण असतं ते मोफत मिळणार आहे, म्हणजे स्कॉलरशिप मिळणार आहे आणि तसंच स्टायपेंड पण मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यासाठीची जी अर्ज प्रक्रिया आहे ती लवकरच सुरू होणार आहे आणि त्या बाबतीचं अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अपडेट्स जे आहेत ते तुम्हाला वेळच्या वेळेत मिळतील. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, वेबसाईटवरती अर्ज जे प्रक्रिया आहे ही कधी सुरू होणार आहे याच्या संबंधीचा ऑफिशियल अपडेट आलेला आहे आणि त्याच्यावरती आपण डिस्कस करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर वेबसाईटवरती गेलात, कारण ह्या ज्या कॉमन एंट्रन्स टेस्ट आहे ह्या बार्टीच्या मार्फत होणार आहे, तर त्यांच्या नोटीस बोर्डवरती जर तुम्ही गेलात तर पहिल्याच याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे बघा की हे जे प्रोसेस आहे अर्ज भरण्याची, all candidates are hereby inform that the link of common entrance test म्हणजेच C E T pre examination training program will be activated on first August two thousand twenty five at four P M. म्हणजेच उद्याला एक ऑगस्टला जी अर्ज प्रक्रिया आहे, ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे उद्या चार वाजेपासनं. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची अपडेट आहे ही. आता तुम्ही याच्यावरती जर क्लिक केलं त्या वेबसाईटवरती तर सध्या ब्लँक पेज येते, कारण बाकीच्या ॲडव्हर्टाइजमेंटवरती जर तुम्ही क्लिक केलं तर ती माहिती येते, पण इथे जर तुम्ही क्लिक केलं तर आता ती ब्लँक येते. पण उद्याला म्हणजेच एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजेपासनं अर्ज प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. आता याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचं आहे की ज्या काही स्कॉलरशिप मिळणार आहे ह्या विविध सामाजिक घटकांना मिळणार आहे, विद्यार्थ्यांना मिळणार आहे. मग कुठला विद्यार्थी कुठल्या कॅटेगरीमध्ये येतो आणि कुठली संस्था त्याला स्कॉलरशिप देणार आहे हे पण बघूया. तर कोणत्या कॅटेगरीसाठी कोणती संस्था आहे, तर टी आर टी I बघा ही एस टी कॅटेगरीसाठी आहे. याच्यामधलेही ज्या सब कास्ट आहे त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ आपण केलेला आहे यूट्यूबवरती, नसेल बघितला तर तो तुम्ही बघू शकता. BARTI ही S C category, schedule caste. आता याच्यामध्येही जे विद्यार्थी मांग आणि तत्सम कॅटेगरीचे आहेत त्यांना ARTI असणार आहे आणि महार असेल, चांभार असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी एस सी कॅटेगरीसाठी BARTI ही संस्था स्कॉलरशिप देणार आहे. आणि ARTI जसं मी आत्ताच सांगितलं की एस सीमध्ये ओके मातंग कम्युनिटी जी आहे त्यांच्यासाठी ARTI ही यावर्षीपासून संस्था स्थापन झालेली आहे, याच्यामार्फत स्कॉलरशिप आणि स्टायपेंड मिळणार आहे. महाज्योती आपल्याला माहिती आहे, ओबीसी विद्यार्थी असेल, व्ही जी असेल, एन टी असेल, स्पेशल बॅकवर्ड क्लास असेल, विशेष मागास वर्ग ज्याला म्हणतो आपण, किंवा इतर मागास वर्ग ओबीसी, बरोबर आहे. तर हे जे आहे महाज्योतीच्या अंडर येणार आहे. आणि जे विद्यार्थी कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या सामाजिक घटकामधले आहेत तर त्यांना सारथीमार्फत हे मोफत प्रशिक्षण मिळणार आहे. ओके, आता स्कॉलरशिपच्या ज्या स्टेप्स आहेत किंवा स्कॉलरशिप स्टायपेंड कसा मिळणार आहे याच्या स्टेप्स आहेत बघा. सगळ्यात पहिले तर उद्यापासनं ऑनलाईन फॉर्म फिल फिलिंग सुरू होईल. मग तुम्ही यू पी एस सीसाठी तयारी करत असाल, एम ई एससाठी तयारी करत असाल किंवा विविध पर्टिक्युलर स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत असाल तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ऑनलाईन अप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. त्यानंतर दुसरं आहे सी ई टी होणार आहे तुमची कॉमन एंट्रन्स टेस्ट. याच्यासाठी बेसिकली काय सिलेबस आहे ते पण आपण डिस्कस केलेलं आहे. तिसरं जे आहे त्या सी ई टीचा रिझल्ट लागेल, त्याच्यामध्ये तुम्हाला इन्स्टिट्यूटचा प्रिफरन्स टाकावा लागेल. प्रिफरन्स टाकल्यानंतर फायनल इन्स्टिट्यूट तुम्हाला अलोकेट होईल आणि त्यानंतर तुमचं त्या पर्टिक्युलर पोस्टसाठी म्हणा किंवा त्या स्कॉलरशिपसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी होईल आणि त्यानंतर तुमचा जो कोर्स आहे तो सुरू होईल. Coaching and monthly stipend start. Okay, काही कोर्सेस याच्यामधले सहा महिन्याचे आहेत, काही कोर्सेस हे अकरा महिन्याचे आहेत, जसं की यू पी एस सी असेल, राज्यसेवा असेल, बरोबर आहे, किंवा महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा असेल. तर हे टप्पे असणार आहे तुमच्या स्कॉलरशिपमधले. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो अपडेट राहा आणि कॉमन एंट्रन्स टेस्ट जी आहे ती सगळ्या पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण परीक्षेसाठी एकच होणार आहे आणि या कॉमन एंट्रन्स टेस्टच्या सिलेबसवरती आधारित फक्त एक रुपयामध्ये संपूर्ण तयारी, मार्गदर्शन आणि परीक्षेची तयारी असं आपल्या ॲपमध्ये एक बॅच आहे बघा, जी तुम्हाला BARTI च्या विद्यार्थ्यांना, ARTI च्या विद्यार्थ्यांना किंवा महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना कामी येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो फक्त एक रुपयामध्ये ही बॅच आहे, तुम्ही ॲपमध्ये जाऊन ही बॅच परचेस करू शकता. ओके, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिची माहिती तुमची भरा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकू शकता. किंवा सगळ्यात महत्त्वाचं की आमचे I V R क्रमांक आहेत बघा सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ओके, आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील किंवा प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो अपडेट हे आहे की एक ऑगस्टपासनं सायंकाळी चार वाजेपासनं अर्ज प्रक्रिया ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला की तुमच्या पाच मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.